मॅडम, डॉक्टर कधी येणार आहेत?
अहो सगळ्यांनाच गडबड असते इथं, येत्या डॉक्टर, बसा. चला या इकडं. नाव काय तुमचं? कमलाबाई टमराळ पुसे. काय प्रॉब्लेम आहे? थंडी, ताप, खोकला. नाव लिहिलंय, बसा तिथं. पुढचं या. नाव काय तुमचं? राणी हागवणे. काय झालंय तुम्हाला? जुलाब लागल्या. बर. तिसरा नंबर आहे, डॉक्टर यायला अर्धा तास लागतील, थांबू शकताय ना? हा, नाहीतर इथं कार्यक्रम करू नका. त्या तिथं बाथरूम आहे, तिथं साईडला जाऊन बसा जावा. हा, आली की लगेच जायला येते. ओ नंदाबाई टांगमारे, इकडे या वजन मोजायला. ओ त्या पेशंटचे नातेवाईक, त्यांना मागं सारखं बरं. ओ काका तुम्ही पाठीमागं व्हा बरं, इथं कशाला येत आहे? पेशंटला बोलवायला लागल्या, तुम्ही कशाला यायला लागलाय वजन मोजायला? हा, एवढं वजन मोजायची हौस असेल तर घरात इकत घ्यायचा वजन काटा, तिथं मोजत बसायचं, इथं यायचं नाही मोजायला. ओ उभं राहा मावशी तुम्ही. ऐंशी किलो मावशी वजन लय आहे तुमचं, वजन कमी करा जरा. तुमची उंची बघा, वजन बघा, कमी होत नाही. तोंडावर जरा ताबा ठेवायचा, आपोआप कमी होतंय. हा चला आतमध्ये जावा, डॉक्टरने बोलवले तुम्हाला. आता हाय का? ओ काका तुम्ही पाठीमागं सगळं ह्या काकाला घेऊन जावं कोणतर बाहेर. काय पेशंटच्या मागं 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 आतमध्ये काय जत्रा भरल्या काय? सगळी शिपूट धरून चाललाय मागं त्यांच्या. फक्त पेशंटला जाऊ द्या आतमध्ये, तुम्ही या मागं. हा डॉक्टर, जुलाबचे पेशंट आहे. चला राणी हागवणे आत या. हे बघा, ही गोळी देते, सकाळ दुपार संध्याकाळ खायची. अजून एक गोळी लिहून देते, साईडच्या मेडिकलमधनं घ्या. आणि हा ड्रॉप कानात सोडा, नाकात नाही. मागच्या वेळेस तुम्ही नाकात सोडला होता, नीट लक्षात ठेवा, कान नाक वेगवेगळं असते. हा ओ पेशंटच्या नातेवाईक, चप्पल बाहेर काढा बरं. तुमच्या बापाचा दवाखाना नाही चपल्या घाणा आतमध्ये घेऊन यायला. चला बाहेर काढा तिथं. बोला काय होतंय? पोटात दुखतंय. काल काय खाल्लं होतं का बाहेरचं? हम्म, कशाला खायचं बाहेरचं, सहन होत नाही तर खायचं नाही ना. आणि हे काय मागं एवढी गोळा करून कशाला घेऊन आलाय? एकानं थांबा फक्त इथं, बाकीच्यांना बाहेर काढा सगळ्यांना. चला, इथं काय जत्रा भरली नाही गाव गोळा करून घेऊन यायला. चला बाहेर बाकीच्यांना चला. डॉक्टर लंच ब्रेकवर गेल्या, चार दिवसांनी येईल.